व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि मोठी बातमी. नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी बंधू या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचे कापसाचे बाजारभाव जाहीर झालेले असून मित्रांनो ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, सध्याच्या स्थितीला कोणत्या बाजार समित्यांमध्ये कापसाची किती आवक होत आहे आणि कापसाला सध्याच्या स्थितीला किती दर मिळत आहे ते आजसुद्धा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला रोजचे कापूस बाजारभाव व कापूस बाजारभावाविषयी माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघता येईल. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. बघूया आजचे कापसाचे बाजारभाव. बाजार समिती सावनेर आवक तीन हजार क्विंटलमध्ये कमीत कमी दर मिळत आहे इथे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला आवक शहाण्णव क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार सातशे तीस रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे सत्तर रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर सात हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती अकोला बोरगाव मंजू आवक ब्याऐंशी क्विंटलमध्ये कमीत कमी दर सात हजार रुपये, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक सहाशे बत्तीस क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सहा हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरील बाजार समिती आपल्याकडे काटोल आवक एकशे पंधरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर मित्रांनो शेवटची बाजार समिती आहे आपल्याकडे संगमनेर आवक एकशे पंधरा क्विंटलमध्ये कमीत कमी दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे पन्नास रुपये, तर येथे जास्तीत जास्त दर मित्रांनो सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो हे होते अशा प्रकारचे आजचे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलला अपडेट झालेले. तसेच मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्यांचे किंवा तुमच्या बाजार समित्यांचा उल्लेख झाला नसेल तर आपल्या व्हिडिओला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.